Parbhani शहरातील जयहिंद गणेश मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या एका विशेष कार्यक्रमात काल श्री कुबेरेश्वर धाम येथील पवित्र रुद्राक्ष वितरण सोहळा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात झालेल्या या कार्यक्रमाला परभणीचे आमदार श्री राहुल पाटील आणि श्री स्वामी शिवेंद्र चैतन्य महाराज यांच्या हस्ते रुद्राक्षांचे वाटप करण्यात आले. या पवित्र क्षणाचा अनुभव घेण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. विशेषतः महिलांचा सहभाग लक्षणीय होता. त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा आणली. गेल्या अनेक वर्षांपासून जयहिंद गणेश मंडळ हे त्यांच्या सामाजिक आणि धार्मिक उपक्रमांसाठी शहरात ओळखले जाते. यावर्षी देखील त्यांनी ही परंपरा कायम ठेवत एक यशस्वी कार्यक्रम आयोजित केला.
ते सांगू का? गणेशोत्सवाच्या निमित्ताने 1008 यशवाडीचे शिवेंद्र महाराज यांच्या हस्ते आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांच्या उपस्थितीत आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जयहिंद मित्र मंडळाच्या वतीने भाविकांना पवित्र रुद्राक्षांचे वाटप करण्यात आले. जसे मागच्याही वर्षी आपण पवित्र रुद्राक्षांचे वाटप करून केले होते, त्याचप्रमाणे याही वर्षी केले आणि पुढच्याही वर्षी एवढ्याच उत्साहाने आणि तेवढ्याच श्रद्धेने पवित्र रुद्राक्षांचे वाटप केले जाईल. आणि त्याही नंतर जयहिंद मित्र मंडळाच्या वतीने आपण एक महालक्ष्मी सजावट स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. त्याचंही बक्षीस वितरण महाराजांच्या हस्ते आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांच्या हस्ते आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे करण्यात आले.
DALP न्यूजसाठी प्रतिनिधी रियाज कुरेशी, Parbhani.